नमस्कार, झी न्यूज चोवीस तासमध्ये स्वागत आहे. शिवा संघटनेचा तिसावा वर्धापन दिन बसवकल्याण कर्नाटक येथे मोठ्या उत्साहात साजरा. देशभरातून वीरशैव लिंगायत व बहुजन कार्यकर्त्यांनी लावली हजेरी. सूक्ष्म समाजाला जवळ करा, प्राध्यापक मनोहर धोंडे सरांनी कार्यकर्त्यांनी केले आवाहन. अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी शिवा या सामाजिक संघटनेची स्थापना शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांनी केली. आज पाहता पाहता तीस वर्ष पूर्ण झाले. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेल उगेल गगनावरी, या अभंगवाणीप्रमाणे शिवा संघटनेचा फार मोठा वटवृक्ष उभा राहिलेला दिसत आहे. शिवा संघटनेमुळे वीरशैव लिंग लिंगायत जातीतील एकवीस जातीला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवून दिले. समाजाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून समस्या सोडण्याचं काम शिवा संघटना गेल्या तीस वर्षांपासून करीत आहे, पुढे करीत राहणार आहे. दरम्यान शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या सुवैद्य पत्नी कैलासवासीय सौ वैशालीताई मनोहर धोंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी बोलताना धोंडे सर म्हणाले की, समाजातील सूक्ष्म जातीला जवळ करा, कारण जगज्ज्योती क्रांतिसूर्य महात्मा बसवेश्वर महाराजांनी सांगितलं की जात पात हलका भारी काळा गोरा वर्णभेद मानायचा नाही, असा संदेश त्यांनी दिला आहे आणि याच विचारधारेवर शिवा संघटना आजपर्यंत काम करीत आहे. यावेळी बसव कल्याणचे आमदार शरणू सलगर, माजी आमदार शिवशरणांना बिराजदार, उमाकांत आप्पा शेटे व सर्व भागातून आलेले संत मंडळी उपस्थित होती. ब्युरो रिपोर्ट, झी न्यूज चोवीस तास, बसव कल्याण, कर्नाटक. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.